हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचा वेळ आणि तिकडे बापले की झोपलेले आहेत अजून. माझा किचनचा सगळा स्वयंपाक झाला आहे, म्हणजे आता मी भात लावलेला आहे लास्ट, तो कुकर करते बंद. क्लिनिंग वगैरे बाकी अजून किचनचं. तुषाचा अर्धा डब्बा भरला आहे, अर्धा बाकी, कारण तिला भात भाजी द्यायची. आणि इथे मस्तपैकी ना, तर फार गरम आहे, मला उघडता येणार नाही. तर इथे मस्तपैकी आता बनवलेलं आहे वट मटकीची भाजी पातळ रस्सा. मिलनचा पण डब्बा भरणं बाकी आहे. आणि इथे मी चहा घेत बसले होते सकाळी सकाळी. कामं आवरले ना मग मस्त चहा घेत बसते. आणि मस्तपैकी आज थोडंसं कोमट कोमट ऊन पडलेलं आहे, सूर्यप्रकाश असा छान कोमट पडला आहे. नाहीतर सकाळी सकाळी उठलं ना नुसता पाऊस नुसता पाऊस हेच चालू असायचं आता दोन तीन दिवस झालं. तर चला अशी दिवसाला काहीशी सुरुवात झालेली आहे. मॅडमचा टिफिन झाला आहे पॅक आणि नवीन बॉटल आणलेली भरली आहे. काल मला झोपतानाच सांगत होती, तुम्ही ब्लॉग बघितला असेल, मला नवीन बॉटल दे, नवीन बॉटल दे. तर चला मिलनचा टिफिन अजून पॅक करायचा बाकी आहे. या टिफिनसोबत ना आतून स्टील आहे, खाली स्पून ठेवायला जागा आहे सगळ्यात खाली. आणि स्पेशल म्हणजे हे जे हुक आहेत ना त्यांनी अजून एक्स्ट्रा हुक दिलेले आहेत आपल्याला चार, जर पडले निसटले किंवा लूज झाले तर मग अजून चार दिलेले आहेत. आणि हा टिफिन किती रुपयाला बसला आहे बघा, फाय हंड्रेड रुपीजला बसला. याच्यावरती काही डिस्काउंट वगैरे काहीही नसतं. तर असा काहीसा आहे. ही जी आपण काल टिफिन बॅग आणली आहे, आता यामध्ये मिलनचा टिफिन बसतोय का हे आपण जरा चेक करूयात, कारण रात्री चेकच नाही केलं. आणि हा टिफिन एवढा भारी आहे ना की यामध्ये आहे ना दुपारी अडीच वाजेपर्यंत जेवण गरम राहतं. अडीच तीनच्या नंतर होऊन जातं थोडंसं कोमट, पण जसं गरम गरम भरलेलं असतं ना आपण तसं अडीच तीनपर्यंत राहतं गरम. मिलन सांगतात तसं. टिफिन बरोबर अगदी मापात बसलेला आहे या बॅगमध्ये. आणि सोबत देते एक प्लेट आणि हा मोठा स्पून, म्हणजे भात भाजी ना प्लेटीमध्ये घेता येते, खाता येते. आता काही टेन्शन नाही आहे, छान टिफिन झाला, बॅग झाली व्यवस्थित. उठा उठा दोघे पण, टाइम बघा.
हिला आंघोळ घालू नंतर.
हम्म
हिला आंघोळ घाल ना.
आणि तुम्ही
मग नंतर घालून आता.
आ
नंतर घाल ना तुम्ही परत
उशिरा कधी घ्या करून.
नाही.
पाणी गटगट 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 पिऊन घ्या. मिलनला आज उठायचा कंटाळा आलता, कारण कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, रात्री ते लेट आले कारण ते तिकडे गेले होते, गाडी बंद पडली होती तिकडे, ते मी शेअर केलं तर तुमच्याशी. आणि हो झोपायला लेट झालं, मग त्यांना साहिल होता त्यांच्यासोबत, साहिलची झोप नाही, त्यांची पण झोप नाही, त्याच्यामुळे बोलले की तिला आंघोळ वगैरे घाल, सोडायला जातो मी. आंघोळ वगैरे घातली तिला, रेडी केले, आता खाणं पिणं करायचंय हो की नाही. गणू बाप्पाला कसं बसवलं होतं ग तू उलट?
त्याला राग आलता.
राग आलेला कशाचा?
तुझ्या काय तू तू ना बोटच नव्हतं बनवलं तुझं म्हणून.
मोदक नव्हतं बनवलं म्हणून. अरे देवा.
देवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
मॅडमचं चाललंय नमो मागे, आणि तिच्या आज आवडीचा नाश्ता दिलेला इथे मी, भाजी आणि भात, दूध वगैरे नाही दिलं तिला, कारण ताजा त्याचा भात होता, गरम गरम भाजी होती, तिला फार आवडतात त्या गोष्टी खायला. टी व्ही लावते, टी व्हीला थोड्या वेळ स्कूलला जाईपर्यंत कार्टून दिलं ना की मस्त तिलाही छान वाटतं, फ्रेश जाते. रात्रीच झोपताना सांगून ठेवलं होतं, कारण भात उरलेला बघितला होता मिलनने, म्हटलं की आपल्याला तो कांदा टोमॅटो टाकून आहे ना तसं नाश्त्याला बनव म्हटले, कारण ते आजारी होते ना. मी तसा भात बनवला होता, पण त्यांना ते गोळ्यांनी हीट वगैरे झाल्यामुळे त्यांना काय तो खाता आला नाही. मग रात्री भात उरलेला बघितला, त्यांना आठवण झाली की तसा भाताची, म्हटले आपल्याला सकाळी नाश्त्यासाठी तसा बनव, मग तोच खाऊन ऑफिसला जाईल. तर मस्तपैकी आता इथे शेंगदाणे वगैरे तळून घेतले, भात फोडून घेतलाय, कोथिंबीर घातली आणि इथे आता मसाला परतते. तवा पण ठेवला आणि मला रात्रीचे पराठे आपले मस्त तूप लावून गरम करायचे आणि भूक लागली, खाऊन घ्यायचे सगळं काही.
तुम सुन रहे हो ना मोगली?
घ्या ना थोडा भात,
प्लीज अब मुझे भी ये चमकीली चीज पहनने दो.
मी ठेवते ना लक्ष, तिथेच बसलेला असतो तो. तुमच्या टिफिन मध्ये सगळं बसलं बरोबर, एक प्लेट, चमचा, टिफिन बॅग मध्ये व्यवस्थित बसला, टेन्शन गेलं ना. पाणी कुठलं घेता हो? हा का, बाय.
तृषा आणि मिलन दोघंही गेले. त्याच्यानंतर घरातली कामं झाली, सगळी काही आवरून घेतलं आणि नंतर मला एडिटिंग होतं थोडंसं, मिनी ब्लॉग्स वगैरे ते एडिटिंग केलं. त्याच्यात एक दीड तास दोन तास गेले हे सगळं आवरायला. आणि आता तृषाचं स्कूल सुटायला थोडासा वेळ राहिलाय, तर मला त्याच्या आधी ना गावामध्ये जायचंय आता भांड्याच्या दुकानात. काल आपण तिथे भांड्याच्या दुकानात गेलो होतो तृषाला टिफिन बघायला. तिथे आता तांबे पितळाचे इतके सुंदर सुंदर भांडे आलेत ना, ते बघून मला असं झालं मी कधी घेईल. आणि आत्ता जे घरात आपल्या तांब्याचे पितळाचे भांडे आहेत ते मी गेले दोन वर्षापूर्वी घेतलं होतं. तेव्हाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी की मी हे भांडे आहेत ना खूप कॉस्टली असतात, खूप जास्त महाग असतात हे भांडे, तर मी ते पैसे साठवून घेते. तर आता थोडेफार पैसे माझ्याकडे साठलेले आहे की मिलनकडून पैसे घेऊन किंवा मला द्याच त्या भांड्यांसाठी पैसे असं मी कधीच नाही करत, कारण ते भांडे खूप कॉस्टली येतात आणि त्याची काही लगेच गरज नसते. आपल्याला संसार असतो, भांडे असतातच, त्याच्यामुळे त्याच भांड्यांवाचून काही अडले असं नसतं. त्याच्यामुळे मला हौस आहे आणि प्रत्येक लेडीजला हौस असते भांडे घ्यायची. दारावरती जरी अगदी बापरे गांधी मशाल गाडावर गाडी दारावरती गाडी येते ती भांड्यांची, केसावरती भांडे, त्यातही आपल्या लेडीज जे चाळीत राहणाऱ्या वगैरे त्या घेतात भांडे. इथे आता सिटीमध्ये तसल्या गोष्टी येत नाही, पण गावाला आपण कारेगावला होतो तेव्हा त्या गोष्टी यायच्या. तरी पण आपण काय करतो, साठवलेल्या पैशांमधून ते भांडे घे, हे गोळा कर, ते गोळा कर, असं एक आपल्याला सवय असते. त्याच्यामुळे मलाही भांडे घ्यायची ना खूप हौस आहे. ते पण मला तुम्हाला मी तेव्हा पण सांगितलं होतं की मला पितळाचे भांडे गोळा करायचे आहेत हळूहळू, पण एकदम घेणं होत नाही ते, कारण महाग खूप आहेत त्याच्यामुळे. पण आता जेवढे पैसे माझ्याकडे साठलेत त्याच्यामध्ये आता बघूत आपण कोणते भांडे येतात, किती भांडे येतात. आता मी <clears throat> शॉपमधलं काही तुम्हाला दाखवणार नाही कोणते घेते भांडे, शॉपचं थोडंसं दाखवेल, पण काय होतं मग तिथे गेल्यावरती भांडे चॉईस करू, भांडे बघू की मग व्हिडिओ शूट करू असं होतं. मिलन जर सोबत असते तर मग झालं असते, एकाने व्हिडिओ केला असता, एकाने भांडे चॉईस केले असते, असं काहीसं झालं असतं. पण मला एकटीलाच करायचंय म्हणून म्हटलं आपण घरी आल्यावरती निवांत मग तुम्हाला मी भांडे दाखवेल की कोणते कोणते भांडे मी घेतलेत. तर चला आता शॉपमध्ये जाऊत आपण. चार आहेत ना, अजून कोणते भांडे त्याच्यात कोटिंग मध्ये?
चार चार झालेत.
हा चारच घ्यायचे. कोटिंग मध्ये कोणते आहेत अजून?
ते मोठे टाक तेवढेच खाली लावले मोठे नेले.
तेवढेच का? हा हा होता छोट्या साईज मध्ये.
काका पितळी ते होते आपल्याकडे. पितळी खाली दोन होते ते घेतलेत का? हा हा.
आता फायनली घरी आले आणि काय काय आपण घेतलेले अं, पितळाचं तांब्याचं ते तुम्हाला दाखवते मी. तर ही ताटं घेतलेली आहे. हे एक ताट मला ना याच्यावरती प्राइस नाही का, साडेआठशे नऊशे रुपयाला एक ताट पडलंय हे, कारण याला डिझाईन नाही ना. आपले जे आधी घरातले ताट आहेत ना ते बाराशे रुपयाचे एक ताट पडलेले. हा ग्लास आहे, अं, त्याच्यानंतर अं, पळी, अं, उलटणं, चमचा, अं, भातवाडी, अजून हे चहा साखरचे असे छोटे छोटे डब्बे आहेत हे. त्यानंतर ह्या वाट्या आहेत अशा प्लेन मध्ये, आपल्याकडे आधी डिझाईनच्या आहेत. दोन तांबे घेतले होते आधी मी, हे दोन तांबे आता परत घेतले. पाचशे रुपयाला एक तांबे आहे बघा, त्याच्यावर प्राइस आहे. आणि ह्या प्लेटा घेतलेल्या आहेत, ह्या अशा छोट्या छोट्या प्लेट. प्लेट मी खूप दिवस झाले शोधत होते, प्लेट मला भेटत नव्हत्या, पण फायनली प्लेट आता मला भेटलेल्या आहेत. तर असं काही असं हे सगळं धुवून वगैरे आहे ना व्यवस्थित मांडते मी. सो आता ही आहे आपली मांडणी. जेवढे भांडे घेतले होते आपण ते सगळे मी लावून घेतलेले आहेत. कढया आधीच्या जुन्या जुने काही भांडे आहेत, ताट ग्लास, ते काय रोजच्या वापरामुळे काय जास्त स्वच्छ चकाचक नसतात, कारण रोज पितांबरीने घासणं होत नाही, महिन्यात ना एकदा पितांबरीने त्यांना घासणं होतं, पण एवढे पण जास्त काय घाण होत नाही ते कढया खालनं, कारण ते आपण त्याला काय आग वगैरे लागते त्याच्यामुळे ते थोडंसं काळपट होतं, पण पितांबरीने घासलं ना ते लगेच निघून जातं. आता हे चकाचक भांडे आहेत ना त्याच्यामुळे असं झालंय मला ते भांडे कधी घासेल मी. चमचे वगैरे सगळे जे काय रोजच्या वापरामध्ये लागतं ना, भाजीसाठी तो चमचा, पळी डाळीसाठी, उलटणं भातासाठी, ते हे रोज वापर वापरायला लागणारेच आहेत ह्या गोष्टी, त्याच्यामुळे ते घेतले मी. आणि बाकीच्या ज्या गोष्टी आवडल्या त्या घेतल्या. आणि या गोष्टींमध्ये मी अजून तवा ॲड केला होता, तवा पण घेतला होता, पण बिल केल्यानंतर तो त खूप जास्त बिल झालं, कारण तवाच होता तीन साडेतीन हजाराचा तवा होता तो, त्याच्यामुळे एवढे पैसे नव्हते, त्याच्यामुळे मी तवा कॅन्सल केला. पण खूप सुंदर तवा होता, त्याच्यावरती चपाती करपना करपली असती की नाही माहीत नाही, पण खूप छान तवा होता. नंतर मनात आलं की हे ताटं कॅन्सल करून तवा घेऊ की काय, पण ठीक आहे म्हटलं राहू देत ताट, आपली मांडणी भरगच्च वाटते, जरी दोघंच असतो असलो राहतोय ना, दोनच ताट, एकच ताट लागतं आम्हाला खरं तर, एकाच ताटात जेवतो. पण बाई माणसाला एक हौस असते, आवड असते की नाही हे पाहिजे ते पाहिजे, स्वार्थी असते ना बाई, त्या बाबतीत संसाराच्या बाबतीत असं काहीसं असतं. कारण मला एवढ्या ताटांची गरज नव्हती, तरी पण मग भरगच्च मांडणी दिसावी आपल्याला पण हवं, त्यासाठी मी घेतलं हे सगळं. तर नेक्स्ट टाइम आता जेव्हा पैसे परत कलेक्ट होतील तेव्हा मी तवा घेईल, बघू, किंवा मिलनला बोलेल की तवा घेऊन द्या, दिवाळी वगैरे झाल्यानंतर बघू घेऊन देतात की काय. तर असं काहीसं झालंय. आणि डबे पण ना पितळाचे, तांब्याचे डबे बघितले, पितळाचे डबे बघितले होते मोठे मोठे, तो एक डब्बाच होता सत्तावीसशेला, अकराशेला छोटासा हा असा डब्बा आहे ना, तो अकराशे रुपयाला होता. ते खूप कॉस्टली डबे होते, मग ते पण नाही घेतले मी. तर बघू, मला एक एक किलोचे डबे घ्यायचे आहेत, पण नाही ते आता लगेच पॉसिबल. जेवणाच्या छोट्या छोट्या प्लेट्स पण आहेत ह्या, फार छान प्लेट्स आहेत भाजी वगैरे घ्यायला ते.
तर असं काहीसं सगळं आता मांडणी सेट झाली आहे. ड्युटीला जायचंय आता, म्हणजे तृषाला आणायला. तिचं स्कूल सुटायची वेळ झाली आता.
परत नाही पाणी मला.
तुला ओपन करता आली बॉटल?
हा.
केली तू ओपन? अरे वा, बनानाचे पण आहेत बघ. का हे घ्यायचे? तेच घ्यायचे. हा खजूर द्या हे वालं, आणि हे बटाट्याचे चिप्स द्या पावशेर. हा नाही घरात काहीतरी आणलंय मी. चल नंबर दाब. हम्म.
खरं म्हणजे काय आणलं मला म्हणलं
काय आणलंय बघ ना आता तू गेल्यावरती. न्यू न्यू काहीतरी आणलंय. आईज क्लोज करू तुझे. बर चल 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 स्ट्रेट.
कुठे कुठे जाऊ? चल कुठे?
चल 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 आता इकडे उभी राहा. हा करू पण आईज. काय वरती बघ कसे भांडे आहेत. <laughs> काय कसे आहेत?
ए छान आहे.
<laughs> गल्ला आणलाय मी आत्ताच, काय पैसे दाखवायचे म्हणून नाही मी हे शूट करत आहे, पण गल्ला आणलाय आणि म्हटलं आजपासून आपण जे पैसे आहेत ना ते गल्ल्यात टाकूयात, कारण आपल्या जवळ राहिले ना तर काय होतं की ते पैसे खर्चून जातात. नाही म्हटलं तरी आडीनडीला खर्चून जातात. कारण माझ्याकडे आत्ता पैसे होते तर मी त्यातले बरेचसे पैसे मग मिलनला दिले, ते देतात मला माघारी, पण ते वेळेवरती मिळत नाही. त्याच्यामुळे बोललं की आपण मग गल्ला करूयात आणि जेवढे टाकता येतील दर महिन्याला तेवढे पैसे त्याच्यात टाकायचे. तर तुम्ही असं ट्राय करत जा, म्हणून म्हटलं की तुमच्याशी या गोष्टी शेअर कराव्यात. झालं? नाही झालं?
नाही.
बघू टणटण. वा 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 वा. हा छान छान छान, सगळं फिनिश केलं. तिला ड्रॅगन फ्रूट, ऑरेंज, अजून काय दिलं होतं? चिप्स खायला दिलं होतं. सगळं काही फिनिश केलंय, कारण क्लासला जायचंय. आज काय झोपली नाही, आज तिला जरा टीव्ही टाइम एन्जॉय करायचा होता, हो की नाही? किचन ओटरची ठेवून ये बाबू. बर ओके, गुड गर्ल बच्चा, व्हेरी गुड गर्ल. सॅटरडेला ट्युशन बॅग आहे ना वॉश करायचं लक्ष करा मला. आता ब्लॅक ब्लॅक दिसायला लागले ते युनिकॉर्न सगळं. काय वॉश करू मग सॅटरडे संडे मग वाळून जाईल, तोपर्यंत दुसरी बॅग नाही
कोणते बॅग?
ती आत्ता ठेवली तू ती नाही मग.
हा ती नाही का?
<laughs>
ती नाही परत ती बॅग वाली ते ब्लॅक झाले ती परत मग ही बॅग लागलेली ती द्यायची.
हो. हम्म टाइम टू इव्हिनिंग. तर सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आता संध्याकाळ झाली आहे, सहा साडेसहा वाजत आलेत. माझ्यासाठी गरमागरम चहा दूध तापून घ्यायचंय, तृषाला चारून घ्यायचंय दूध चपाती. आणि मॅडम बाथरूम मध्ये आवाज येत असेल तुम्हाला, बडबड चालू आहे तिकडे काहीतरी. छान इव्हिनिंगचा टायमिंग आहे, फ्रेश वातावरण आहे, मस्त वाटतं. ब्लर झालं होतं अचानक मध्ये. सगळ्यात छोटी आहे. वरती आली तृषाला घेऊन, ती आता तिचा स्टडी चाललाय आणि माझा इथे स्वयंपाक चाललाय. तर आज स्वयंपाकाचा खरं तर मूडच नव्हता, स्वयंपाक बनवायचा नव्हता मला. आहे ना बाहेर तिने ऐकलं तर लगेच ओरडल. मला खारी पॅटीस खायला जायचं होतं आणि मंचाव सूप असं पिऊ वाटलं होतं, पण मिलनला आज यायला नेमका उशीर होणार होता, त्याच्यामुळे म्हणलं आज स्वयंपाक पण लेट करा, नाहीतर एवढ्या वेळात आपला स्वयंपाक कधीच होतो. तृषा क्लासला जायच्या वेळेसच मी करून घेते अर्धा स्वयंपाक, पण आज ते लेट येणार होते, म्हटलं करून काय ठेवू. आणि मस्तपैकी मेनू आज, एक मिनिट बाबू आले, गरमागरम भेंडी चरचरीत आणि गरमागरम बाजरीची भाकरी, सकाळी आपण बनवलेलं मटकीची भाजी आणि त्यासोबत भात लावणार आहे. असं काही साधा सिंपल मेनू आहे. आल्या तृषा, झाला का तुझा?
तो पाणी ना मला नाही तुम्हाला.
आता मी भाकरी करते ना बाबू पटकन.
पटकन आधी तू पटकन कर ना मम्मी. मला पण थोडं भाकरी बनवायला दे. भाकरी बनवते ना.
भाकरी बनवते.
हा,
बर थांब एक मिनिट, माझी भाकरी होऊ दे पहिले. मग वडीच कर म्हणली, वडीच खायची आणि तिला खूप प्रचंड आवडती वडी, म्हणजे ना खूप कोरडीच खाते ती, त्याच्यामुळे वडी उकडायला लावली आता. टिफिनलाही होईल, खायलाही होईल आता.
तुम्ही माझी भाकरी कशी झाली बघ. वाट वाट
मस्त छान. इकडे दाखव सगळ्यांना कशी केली आहेस.
थांब ना, मला असे तुटत आलेले आहे, मला नीट करू दे.
दार उघड बाई, दार उघड.
लय वेळ लावला
आ, बा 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 बाप्या, मम्मी मम्मी मूड ऑफ करा बरोबर का दोघांचा.
का? अहो मूड ऑफ नाही, तुम्ही लेट आले आता. मग म्हणलं जम जमल आपल्याला जायला नाही. तुम्ही मला दोन तीन वेळा मी कॉल केले, तुम्ही मला बोलले का तरी का जायचंय का काय? काहीच नाही विषय काढला.
अरे पण तू सकाळी बोलली, म्हणलं जायचं ना, जायचं ना, काय झालं खालचं?
पप्पा हे बघ,
म्हणलं मग आता जाऊ दे, उशीर होणार आहे म्हणल्यावरती, नाही तर तुम्ही फोनवर बोलता दोन तीन वेळा तरी
पप्पा हे बघ चपाती. पप्पा हे बघ.
काय
की जायचंय वगैरे, आवरून ठेव काय.
जायचं? मी एक दिवस नाही बोललो, काय बोलतो एक दिवस नाही बोललो मी, झालं.
मग म्हणलं नसेल जायचं, मग भेंडीची भाजी वगैरे उद्या जाऊ जाऊ दे.
खाऊ वाटलं
<laughs> मलाच खाऊ वाटलं होतं म्हणून मग बोलले होते मी.
खाऊ वाटलं.
मग मी फक्त भात खाईन आता.
का नाही नाही चरचरीत भेंडी भाकरी किती छान लागते का?
भाकर नको. तीन दिवस झाले भाकरीच खातो. उगाच चपाती खाल्ली सकाळी, खाल्ली डबा राहिला का खाल्ला?
चपाती आणलं का नाही?
अरे काय नाही खाल्ली, दोन तीन वाजता दुकानात
चपाती पण आहे तुम्हाला, चपाती पण आहे टोपल्यात.
नको.
खाऊन आलेत काहीतरी सांग पटकन ते.
नाही खरंच नाही खाल्ली.
मग कस काय भूक नाही?
साडेतीनला जेवले आणि मग त्या जेवण लगेच दुकान बंद केलं त्याने आणि घरी गेलो तो.
हा उशिरा जेवले. हे ताट आता मी घेतलेले, आपण आणलेलं जेवायला वाढून, चमचा ते भातवाडी. मिलनला मिलनने अजून काय बघितलेलंच नाहीये. बघू आता जेवताना काय म्हणतात की काय.
त्याचं कॉन्टॅक्ट वगैरे सगळं घ्या, रेट बीट काढून बघू.
चला लय भूक लागली मला,
हा
हे नको.
लय भूक लागलेली का?
पाण्याला जाते घेऊन येते, पाण्याला जाते मी घेऊन येते. रडू नको बाळा.
पाण्याला अरे चांगलं नको बाया. अरे मी पाण्याला जाते.
हा
पाणी
घेऊन येते. हा अजून
पाणी घेऊन आले ते
हम्म अजून
टीव्ही बंद करा मिलन जरा वेळ. जेवण करते, पूर्ण लक्ष टीव्हीकडे असते. आपण काय खातो ते ताटाकडे लक्ष जातं का मग?
झाले.
आपल्या ताटात काय आहे, आपण काय जेवतोय?
तू जेवताना कधी कधी
हॅलो थोडा
हम्म
स्टार्ट केलं बघते.
हॅलो हम्म
फॅन लावा.
थोडा
तुम्हाला सदांकदा तुम्हाला गरम होत असते.
मला गरम माहित नाही
लाईट बिल भरा.
काय नाही बिल आलं मग दोन हजार आहे ना, दीड हजार रुपये
हम्म दोन अकराशेच
काय म्हणतात ना, साडे सातशे रुपये महिन्याला.
दोन महिन्याचं आहे ना पण नक्की?
मला नाही माहिती.
गेल्या महिन्यात नाही ना आपण भरलेलं, मग दोन महिन्यात नाही आता त्या आदल्या महिन्यात त्यांनी भरलेलं.
भरलेलं मग काय नाही मापात आहे मग. ए सी नाही बाई, गिझर नाही, फक्त फॅनवर काढू लाईट बिल का.
हम्म गिझरची गरज नाही कारण पाणी होतंय गरम.
हम्म
तुम्हाला काय जाणवलं नाही का आज वेगळं?
काय
काय जाणवलं नाही का? घरात राहता तुम्ही?
ताटच वेगळे आहे, ताट वेगळे आहे.
हम्म मग कधी भीती म्हणणार मला.
ते ताटात आणि या ताटात काय फरक आहे बघ, तेवढंच थोडी त्याला डिझाईन आहे थोडी, नाही प्लेन आहे.
हा पण विचार जरा कुठून आणलं का?
काय पडले मला काय विचारायचं, मला खायचं महत्वाचं आहे. ताट ताटापाशी मग काय ताटापाशी
असं कसे हो तुम्ही? ते नवीन दिसतंय,
मी ते बघितलंच नाही.
हे नवीन आहे.
पप्पा, मला मम्मी शपरा दाखवलं.
हे काय झालं?
आज
मग तुम्ही हे बंद करता मी गेलो.
हा पप्पा, मी स्कूलला होते, स्कूलला होते.
हा हा ना, हा ना.
मग मम्मीने आणलं होतं, मी आणलं.
ते
ते हम्म तुम्हाला नाही का मी काल म्हणलं वाटी घ्यायची तिला,
हे बघ.
जे आले हे तर घेऊन ये ना.
ते ऑर्डरला दिलंय. तुम्हाला नाही म्हणलं का मी चांदीची वाटी चमचा घ्यायचा आहे?
हम्म.
नवरात्र चालू आहे ना, काहीतरी नवीन गोष्टी पाहिजे, घेतलं पाहिजे असं नाही का,
अच्छा, असं आहे काय?
बरकत येते.
हां.
त्याच्यापेक्षा म्हणलं आपण हे भांडे घेऊ, मला किती आवडतं
हम्म.
असं.
बाबा दे.
नको थांब, तू लगेच सांगून देशील. हो आले का इकडं? थांब ना जरा, थांब ना, थांब ना जरा, उद्योगच करते मी ना. तुमच्या आवडीचा आहे ना गोड खाऊ आणलाय, काय सांगा?
दे बरं.
काय देऊ?
मला गोड आवडतच नाही पण.
आधी सांगा.
सांगायचं
नाही नाही, पण एक आवडतं ना, तुम्ही खाता ना दरवेळेस एक.
आधी, सांगायला सांगायचं सांगायचं.
मला गोड आवडतच नाही का? थोडी जिद्द झाली.
तसं नाही, पण तुम्ही असं खाता ना कधीतरी.
पप्पा, सांगायचं काय चिप्स बिप्स असं काय आणायचं ते सांगायचं.
सांगा कोणता गोड पदार्थ असेल असं तुम्ही खाता एक एक,
हॅलो हॅलो. हा, खालीच होते बायको मी हॅलो.
पप्पा, सांग काय
सांगा काय गोड पदार्थ.
काय रे बाबा,
मला नाही वाटत, मी बघितलंच नाही. मी तर अशी बघत होते, मी
मी काय गोड मला आवडतच नाही काय खायला एवढं काय
एवढं नाही आवडत, पण तुम्हाला तो पदार्थ आवडतो बाकीच्या पदार्थांपेक्षा गोड मध्ये.
मी तर बरोबर बघत होते.
कालाकंद
कलाकंद कधी खाल्ले का जन्माच्या कर्मात तुम्ही?
गोड मी खातच नाही, मला काय माहितीच नाही मला. जाऊ दे.
अगं आधी सांगायचं.
बरं चला. चल, मला नाही माहिती बाबा.
घरा होता
अरे हे खातच नाही मी काय.
खाता की कसे आहेत? जेवल्यानंतर एक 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 तोंडात जाणार आणि खातच नाही मी. धरा हे छान जरा. अहो त्या डेअरीत दिसले छान ताजे ताजे घेऊन आले ते.
बस.
ए सोफ्यावरती जंप नको करू.
हे पुढे.
हम्म आलोय गुलाबजाम खाऊन. बाय. काय राहिलं आता?
माझं पण राहिलं, माझं पण राहिलं.
तृषा गेलेत आता खाली. मला पण खाली जायचं. मी बसले होते गुलाबजाम खात. मिलनला तसं कोणताच गोड पदार्थ आवडत नाही, पण त्यातले त्यात ते गुलाबजाम खातात. म्हणजे जेवण झालं जर घरात अवेलेबल असेल ना तर खातात. आता पण एक दोन गुलाबजाम खाल्ले आणि मग खाली गेले. तर मग आता आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. खाली कशासाठी तर काय आणायचं वगैरे नाही, असंच राऊंड मारायला जाणार आहे, जस्ट बोर झाले म्हणून मस्तपैकी टू व्हीलरवरती राऊंड मारून यायचा. आणि आजचा ब्लॉग आता मी इथेच एंड करते. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. बाय बाय. खूप रात्र झाली त्यामुळे तुम्हा सगळ्यांना गुड नाईट.